अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी अपेक्षा करते. आज आहे जन्माष्टमी, म्हणून सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची सेवा जी सांगणार आहे ती संकटमोचन म्हणजे आपले गणपती बाप्पांची सेवा आहे. एका ताईंची कमेंट्स परत परत येत होती आणि ताईंना खूप अडचण आहे वाटतं असं मला वाटलं. आणि संकटमोचन, आपले जे संकट असतात, आता कुठलंही संकट असू द्या, ते संकट निवारण्यासाठी आपल्याला कोणती सेवा करायची, तर गणपती बाप्पांची सेवा आहे. आता गणपती बाप्पा येणार आहेत आपली, बरोबर. तर गणपती बाप्पा येतील तेव्हा जरी सुरू केली आपण, जसं आपण गणेश चतुर्थी आहे त्या दिवशी सुरू केली सेवा तरीही चालेल, किंवा आपलं मंगळवार जो असतो मंगळवारी, कुठल्याही मंगळवारी सुरू केली तरी देखील चालते. आणि चतुर्थी जी असते sankashta chaturthi, त्या दिवशी सुरू केली तुम्ही सेवा तरी देखील चालेल. तर तुमची अडचण असेल, मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ ह्या गोष्टी असतील तर ह्या तुम्ही या पद्धतीने सुरू करू शकतात असं मला सांगायचं आहे. तर संकटमोचन सेवा जी असते ती तुम्हाला सांगणार आहे. आणि गणपती बाप्पांची सेवा ही 121 वेळा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. एक प्रभावी असा मंत्र आहे. मी स्वतः ही सेवा केलेली आहे आणि ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपण सेवा करत असताना आपली कुठलीही अडचण असू द्या की भरपूर सेवा झाल्या आणि सेवा करून देखील आपली इच्छा जी असते किंवा संकट जे असतं ते कमी होत नाही अशी गोष्ट असेल, नोकरीविषयी असू द्या, तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही किंवा नोकरी म्हणजे प्रमोशन होत नाही आहे, परीक्षेमध्ये एखाद मार्काने राहून जात आहे, तर तुम्हाला सांगू का, परीक्षेसाठी गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून ही सेवा केली तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल की 120 दिवस ही सेवा करायची आहे. मंत्र हा 121 वेळा म्हणायचा आहे. दररोज ही सेवा करायची आहे. तुम्हाला खंड न पडू देता संकल्पयुक्त सेवा गणपती बाप्पांची करायची आहे. आता सेवा कशी करायची ती पद्धत मी व्यवस्थित तुम्हाला समजावून देते आणि काही अडचण आली, समजलं नाही तर परत विचारा, मी परत तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देईल. फक्त एवढं एक सांगेल की प्रश्न जो असतो तो परत परत टाका. कधी कधी काय होतं की मेलमध्ये जातात प्रश्न, इकडे दिसत नाही मला यूट्यूबला, आणि मग एक दोन वेळा तुम्हाला जर अर्जंट असेल किंवा काहीतरी अडचण किंवा एखाद व्यक्तीचं पारायण चालू असतं आणि काही प्रश्न असतो विचारू शकत नाही, तर एक प्रश्न दोन वेळा जरी तुम्ही म्हणजे सेंड केला ना, एखाद वेळेस मला दिसून जातो. या पद्धतीने करा म्हणजे तुमची अडचण लवकर म्हणजे लक्षात येईल माझ्या. ठीक आहे. तर आपल्याला सेवा कोणती करायची ते मी आता तुम्हाला सांगेल. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपण ज्या दिवशी पण सेवा चालू करणार आहोत, आता तुम्ही गणपती बाप्पा आपले येणार आहेत गणेश चतुर्थीला, त्या दिवशी सुरू केली अगदी तरी चालेल किंवा मंगळवारी सुरू केली तरी चालेल. तर त्या दिवशी तुम्हाला सगळ्यात आधी गणपती बाप्पांचं मंदिर बघायचं आपल्या घराजवळ.
गणपती बाप्पाचं मंदिर बघून तिथे मंदिरात तुम्हाला जायचंय. गणपती बाप्पांच्या मंदिरात जात असताना तुम्हाला सांगेल, एक डाळिंब घ्या. डाळिंब हे लाल असतं म्हणून गणपती बाप्पांना लाल रंग अतिप्रिय आहे. डाळिंब घ्या, एक जास्वंदीचं फूल घ्या लाल कलरचं, दुर्वा घ्या, विडा घ्यायचा आहे. विडा म्हणजे 2 नागवेलीची पानं, एक नाणं, 1 रुपयाचं नाणं घ्या आणि एक सुपारी. या पद्धतीने हा विडा घ्यायचा आहे. एक नारळ घ्या, खडीसाखर घ्या आणि गुड खोबऱ्याचा नैवेद्य जो असतो गुळ खोबऱ्याचा तो आपल्याला घ्यायचा आहे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी. एवढ्या वस्तू तुम्हाला घेऊन आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे विडा ठेवायचा, नाणं आणि सुपारी ठेवायची आणि पूजा करायची आहे. तिथे गणपती बाप्पांना फूल वाहायचं आहे, जे काही आपण डाळिंब नेलं आहे ते वाहायचं आहे, नंतर नारळ ठेवायचा आहे, त्यानंतर आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे दाखवल्यानंतर तिथे गणपती बाप्पांना आपल्याला सांगायचं आहे की मी तुमची 121 वेळा जो मंत्र आहे तो पठण करणार आहे आणि 120 दिवसाची ही सेवा आहे ती करणार आहे, तर माझी सेवा ही माझ्याकडून करून घ्या, मी एक स्वामी सेवेकरी आहे असं आपल्याला सांगायचं आहे गणपती बाप्पांच्या मंदिरात. कारण गुरु आपले स्वामी आहेत हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिथे जाऊन गणपती बाप्पांना विनंती करायची आहे की मी एक स्वामी सेवेकरी आहे, तुमची 120 दिवस ही सेवा करणार आहे, तर माझ्याकडून ही सेवा करून घ्या, माझं विघ्न हरा, माझं जे संकट आहे ते निवारण करा. या पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे संकल्प कसा करावा. तर देवघरासमोर बसून आपल्या उजव्या हातात, आता तुम्हाला सेल्फी कॅमेरामुळे उलटा हात दिसत असेल, उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्या, तांदूळ टाका, हळदी कुंकू टाका आणि फूल घेऊ शकतात आपलं. मग आपण संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुम्हाला माहिती आहे की आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्राचं नाव घ्यायचं. गोत्र तुम्हाला माहिती नसेल तर काश्यप गोत्र घ्या आणि तुम्ही कोणत्या कामासाठी, तुमचं संकट कोणतं आहे ते तुम्हाला सांगायचं आहे गणपती बाप्पांना. आणि या पद्धतीने आपण संकल्प सोडवायचा आहे. जेव्हा देवपूजा आपण करत असतो त्यावेळेस गणपती बाप्पांचा अभिषेक अगदी साधा, आता जर तुम्हाला सेवा चालू करायची त्या दिवशी अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक केला तरी चालेल, किंवा ओम गण गणपते नमः 11 वेळा पद्धतीने पाणी वाहा आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करा. ठीक आहे. या पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती आपली असते देवघरामध्ये, तिथे आपण संकल्प घ्यायचा. संकल्प केल्यानंतर तुम्हाला एक मंत्र आहे तो दररोजच्या दररोज खंड न पडू देता हा मंत्र जप करायचा आहे. त्याआधी तुम्हाला सांगेल गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना मोदकचा नैवेद्य दाखवायचा आहे. मोदक तुम्हाला जमलं तर ठीक, नाही जमलं तर पेढे असतात बघा, पेढ्याचे मोदक बनवा छोटे छोटे 11, ते ठेवले तरी चालेल. किंवा गूळ असतो, गूळ किसून घ्या आणि गुळाचे छोटे छोटे मोदक बनवले ते अगदी दाखवले 11 तरी देखील चालेल, पण नैवेद्य मात्र दाखवा. नाही जमलं तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य मात्र आपण गणपती बाप्पांना घरात दाखवायचा आहे, घरातल्या देवघरामध्ये जो गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्यांना. ठीक आहे. आणि नित्य नियमाने तुम्हाला सांगेल आपण गणपती बाप्पांचा एक मंत्र आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. लक्षात घ्या, मंगलमूर्ती नाही तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र आपल्याला इथे देऊन देईल मी तुम्हाला, किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये टाकते मंत्र. तर हा मंत्र तुम्हाला दररोज 121 वेळा जप करायचा आहे. मी स्वतः ही सेवा केलेली आहे, माझ्या वहिनीने देखील ही सेवा केलेली आहे, त्यामुळे सांगेल खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. मी माझ्या घराच्या वेळेस केली होती आणि वहिनीने जी केली ती संतती प्राप्तीच्या तिच्या म्हणजे 2-3 सेवा चालू होत्या, त्यामध्ये ही एक देखील सेवा होती तिची आणि फलित गेली होती तिच्या सेवा ज्या होत्या त्या सगळ्या. तर म्हणून तुम्हाला सांगेल, तुमचं कुठलंही संकट असू द्या, ते होतच नाहीये तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करत असताना तुमच्या मनातला भाव हा खरा पाहिजे. सगळ्यात आधी मी सांगेल 120 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. विटाळ आला, सुतक आला, वृद्धी आली, काही आलं तेवढे दिवस स्किप करा. मात्र एक दिवस जर तुम्ही सेवा केली तो एक दिवस मोजून ठेवा, व्यवस्थित कॅलेंडरवर खून करा, नाहीतर लिहून ठेवा. एक एक दिवस तुम्हाला व्यवस्थित सेवा करायच्या आहेत, कारण आपली जी सेवा असते 120 दिवसाची, तोपर्यंत नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. माझ्या घरात जेव्हा ही सेवा चालत होती, जवळजवळ माझी ही सेवा 5 महिने चालली होती, कारण मध्ये संकट म्हणजे येत असतात, सुतक येत असं बऱ्याचशा गोष्टी येत असतात, ठीक आहे. तर अशा लांबच चालतात ही सेवा. आता 120 दिवस जर म्हटलं तर ठीक आहे 4 महिने चालले, पण माझी सेवा 5-5.5 महिने चालली होती. म्हणून तुम्हाला सांगेल की सेवा ही किती दिवस चालते, तर जर जमलं तुम्हाला, शक्य झालं तर जो सेवा करेल त्याने नॉनव्हेज टाळायचा प्रयत्न करा. कारण आमच्या घरात आम्ही बनवलंच नव्हतं, म्हणजे मी तर खातच नाही. एक सांगेल तुम्हाला, तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे असेल तर संकल्पयुक्त सेवा जेव्हा पण आपण करत असतो तेव्हा नॉनव्हेज हा बंद ठेवायचा. मांसाहार आपल्या घरात जर बंद राहिलं तर त्याचा प्रभाव खूप खूप प्रमाणात असतो. पण ठीक आहे, घरातले ऐकतच नसतील, म्हणजे होतच नाही किंवा ऐकतच नाही, तर तुम्हाला सांगू का, जो निदान संकल्पयुक्त सेवा करत असतो त्या माणसाने मांसाहार नक्कीच टाळा असं मी तुम्हाला सांगेल. आणि वेळ एक ठेवा, जी सेवा करायची असेल शक्य झालं तर एक ठेवायचा प्रयत्न करा. सकाळी किंवा संध्याकाळी तुमचं जसं म्हणजे वेळ साध्य होईल त्या पद्धतीने करा. आणि मोजायचं व्यवस्थित आहे, जी जपसंख्या असते म्हणजे आपली जी मंत्राची संख्या आहे 121, ती व्यवस्थित जप करायची. आता तो जप कसा करायचा, एक माळ असते आपली 108 मण्यांची, बरोबर, 108 वेळा म्हणजे एक माळ करायची. आणि उरलेले जे असतात वरचे म्हणजेच 13 वेळा ते पेरू असतात आपले, यावर मोजू शकतो आपण. या पद्धतीने तुम्ही करू शकता, म्हणजे मी तशी केलेली आहे, तर या पद्धतीने करा. तुमची सेवा पूर्ण होते तोपर्यंत तुम्ही जर मनापासून पूर्ण श्रद्धेने पूर्ण भाव ठेवून जर तुम्ही ही सेवा केली, तुमची इच्छा पूर्ण होतेच होते, 100% होते. म्हणून तुम्हाला सांगेल की व्यवस्थित सेवा करा. फक्त मी जी सेवा केली, मी परत तुम्हाला सांगेल, माझ्या घरामध्ये जवळजवळ जेवढ्या वेळ दिवस सेवा चालू होती तेवढे दिवस मांसाहार बंद होता.
आता तुमची इच्छा आहे तुम्ही कशा पद्धतीने कराल. जर तुमचं संकट मोठं असेल किंवा होतच नाहीये तर नक्कीच प्रयत्न करा, नक्कीच होते सेवा. आणि सेवा आपल्याला जर फळ पाहिजे असलं तर नक्कीच थोडाफार त्याग आपल्याला करावा लागतो असं मी सांगेल तुम्हाला. त्यामुळे नक्कीच करा. जर तुम्हाला वाटत असेल की व्हायलाच पाहिजे किंवा घडायलाच पाहिजे तर तुम्हाला सांगेल एक माळ म्हणजे जसं मी तुम्हाला बोलली 121 वेळा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला वाटतं तर तुम्ही 5 माळी देखील करू शकतात एका दिवसाला. तुमची इच्छा झाली पण 121च्या वरतीच मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत, म्हणजे 121 म्हणायचे आहेत. पण तुम्हाला वाटत आहे की अजून आपले विघ्न खूप लवकर कमी व्हावेत किंवा आपल्या, कारण आपण काही दुधाने धुतलेले नाही राहत, आपल्याकडनं थोडी का असेना चूक होत असते, मनुष्य आहे. तर तुम्हाला सांगते आपलं पापकर्म म्हणजे जे असतं ते कमी होण्यासाठी तुम्हाला वाटेल वेळ आहे तर तुम्ही अजून जास्त प्रमाणात मंत्र जप करू शकतात. म्हणजे 121 न करता 5 माळी देखील करू शकतात. फक्त संकल्पामध्ये तुम्ही 121 वेळा बोलला तरी देखील चालेल, पण जास्त जप केला तरी चालेल, पण कमी करू नका असं मी तुम्हाला सांगेल. 120 दिवस ही सेवा करायची, याचा सांगता वगैरे अशा काही गोष्टी नाहीत, फक्त मोजून तुम्हाला ही सेवा 120 दिवसाची करायची आहे. मंत्र व्यवस्थित लक्षात घ्या. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांना पहिल्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. या पद्धतीने करा. संकट चतुर्थी आली त्या दिवशी नैवेद्य दाखवा. सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला जे करू वाटतं ते करायचं आहे. तर अशा पद्धतीने संकट निवारण्यासाठी ही सेवा आहे, संकटमोचन सेवा आहे. नक्कीच गणपती बाप्पा जे असतात ते विघ्न आपलं दूर करत असतात, संकट निवारण करत असतात. म्हणून सगळ्यांना सांगेल, ज्यांना कोणाला सेवा करायची त्यांनी नक्कीच सुरू करा. आपले गणेश चतुर्थी येत आहे त्या दिवसापासून. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.